नमस्कार मित्रांनो, माझे नाव Saurabh chaugule. तर गावी आलो आहे पालखीसाठी काल. तर व्हिडिओ बनवसा वाटला, पहिल्यांदाच ब्लॉग बनवतो आहे मित्रांनो. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. माझे यूट्यूब चॅनल आहे स्वतःचं, Saurabh chaugule official. या चॅनलवर मी पूर्ण व्हिडिओ टाकेलच. तर गावी आलो आहे मित्रांनो. <clears throat> तर आमची काजूची बाग आहे, तर ओले काजूगर घेऊन जायचं आहे मुंबईला भाजीसाठी. तर ओले काजूगर काढण्यासाठी आलो आहे मी. सोबत आजी आहे माझी. आजीची पण ओळख करून देतो तुम्हाला. तिचं नाव शेवंती आहे, पण सर्व लहानापासून शेवच बोलतात तिला. तर आम्ही पण लहानापासून शेवच बोलत आलो तिला. पूर्ण वाडी शेव म्हणूनच ओळखते. तर दाखवतो तुम्हाला, तिची ओळख करून देतो. तर मित्रांनो, ही माझी आजी आहे. हिला आम्ही सर्वजण शेव बोलतो. तर आता ओले काजूगर काढलेले आहेत, एवढे अजून काढायचे आहेत. सोबत बकऱ्या पण आहेत आमच्या, पाठी दिसतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. बकऱ्या पण हीच राखून घेऊन येते रानातून. तर साधारण हिचं वय 70पर्यंत असेल ना शेव? 70पर्यंत वय आहे हिचं. तरी पण काजू वगैरे बकऱ्या बिकऱ्या राखून घेऊन येते. म्हणजे पप्पा पण असतात सोबत, पण आज पप्पा काय कारणास्तव म्हणजे बाहेर गेलेत बाजारात. तर मी आलो तिच्यासोबत काजूगर काढण्यासाठी. <clears throat> तर ती बघा ओले काजूगर, अख्खे ओले काजूगर कसा काढतात तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओमधून. ओला काजूगर अख्खा असं सहजासहजी कोणाला काढता येत नाही, ती अलग टेक्निक असते. हे जुन्या माणसांनाच माहिती असतं कसा काजूगर काढतात, कारण ही शेवटची पिढी आहे मित्रांनो, शेवटची पिढी आहे, त्यांना सर्व माहिती असतं की काजू अख्खा गर कसा काढतात. कारण ह्याचा चीक बेकार उडतो, तोंडावर वगैरे उडला तर डाग लवकर जात नाही. दाखव जरा इथं व्हिडिओमध्ये दाखव, इकडं बघ. असा हा ओला काजूगर अख्खा काढलेला आहे. काजूगर काजूगर असा असा काढतात, तो सोलून मग खायचा आपण. तर मित्रांनो, अशा प्रकारे काजू काढते, मला काजू काढून खायला देते आजी शेव. तर अशा प्रकारे काजू आहेत आमचे, तुम्हाला दाखवतो पिकलेले. आताशी पिकायला लागलेत काजू, हे बघा. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी नाही तेवढे काजू, पण थोडेफार धरलेत. पिकलेले काजू दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशी बोंड आहेत, बोंड असतात. तर शेव लग्नात वगैरे गाणी बिणी सर्व येतात तिला. तर शेव एक गाणं बोलून दाखव ना लग्नामधलं. <laughs> लाजू नको, कारण पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये तिला घेतोय, कारण सवय नाही व्हिडिओ वगैरे, मोबाईलच्या दुनिया आता आले, कारण ही जुनी माणसं त्यामुळं त्यांना एवढं काय माहिती नसतं. तर एक गाणं बोलून दाखव लग्नाचं. बघ इकडे मोबाईलकडे, इथे बघ.
पाऊस पडला मिरगाचा, पाऊस मिरगाचा, कोमरुजला हलदीचा, कोमरुजला हलदीचा. कुलब्याच्या बालानी, कुलब्याच्या बालानी हलद कतिली, हलद कतिली. सूर्याच्या किरणाला, सूर्याच्या किरणाला हलद वालविली, हलद वालविली. पोती भरिली हलदीची, पोती भरिली हलदीची. पोती टाकीली बैलावरती, पोती टाकीली बैलावरती. गलीघंटी वाजते, गलीघंटी वाजते, तिथनं बैल अकविल, तिथनं बैल अकविल. आलं साखरप्या पेटमधी, आलं साखरप्या पेटमधी. तिथंही करा नाही हो झाला, तिथंही करा नाही हो झाला. गलीघंटी वाजते, गलीघंटी वाजते, तिथनं बैल अकविल, तिथनं बैल अकविल. आलं दाबोल्या पेटमधी, आलं दाबोल्या पेटमधी. तिथंही करा नाही हो झाला, तिथंही करा नाही हो झाला. गलीघंटी वाजते, गलीघंटी वाजते, तिथनं बैल अकविल, तिथनं बैल अकविल. आलं कनकाडी गावामधी, आलं कनकाडी गावामधी. या काय चोगल्यांच्या अंगणात, या काय चोगल्यांच्या अंगणात. ही काय सविता यजमानी, ही काय सविता यजमानी. पायी आरत करीते बैलांची, आरत करीते बैलांची. सूर्यास यजमानी, सूर्यास यजमानी. पायी धुवितो बैलांचं, पायी धुवितो बैलांचं. गेला गेला व जोईशी वाड्या, गेला गेला व जोईशी वाड्या. तुम्ही जोईशी माईतर, तुम्ही जोईशी माईतर. जुनी पुस्तक माग ठेवा, जुनी पुस्तक माग ठेवा. नवीन पुस्तक मोर काढा, नवीन पुस्तक मोर काढा. पाच नावाच्या सांगा, पाच नावाच्या कोण सांगा.
कृष्णाची तावती, कृष्णाची तावती, ही काय शंभूची गिरजाबाई, काय शंभूची गिरजाबाई, ही काय शंकरची पार्वती, ही काय शंकरची पार्वती, ही काय लक्ष्मणाची लक्ष्मणाची लक्ष्मणाई, पाच ग लोणी, पाच लोणी, वायनाच्या अंगणात, वायनाच्या अंगणात, एक आहे दगडाचं यग वायन, यग दगडाचं यग वायन, यग खैर मुसाल ग, काय खैर आलं नवऱ्या कुटीत नवऱ्या लेन लिहितात हलत पिंजरीच, लिहितात हलत पिंजरीच.
नमस्कार मित्रांनो, हे कुठचं गाणं बोललीस तू? हल्दीचं ना?
हल्दीवर.
तर हल्दीवरून गाणं बोलले शेवाजी. तर मित्रांनो, किती मोठं गाणं आहे ते पण न बघता बोलली ती. म्हणजे खूप बरीच गाणी येतात तिला अशी लग्नाची, पण <clears throat> आता थोडीफार आठवतात ती. एक बोललं हल्दीचं गाणं एक बोलली ती. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा व्हिडिओला. आणि या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर गावी आलो तर म्हटलं एक व्हिडिओ बनवूया, कारण ही शेवटची पिढी आहे. ह्या पिढीकडून आपल्याला बरंच काय काय शिकायला भेटतं की जुनी परंपरा, लग्नगीते. हे मी गाणं पहिल्यांदाच ऐकलं हिच्याकडून, तर मला खूप आवडलं. तुम्हाला पण आवडलं असेल तर नक्की बघा हा व्हिडिओ. <clears throat> तर व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, थांबवतो आता. तर धन्यवाद मित्रांनो.